रात्री जरा चोर आलं होतं,
हम्म
त्या एक दीडला रात्रीच चोर आलेलं. काय सांगायचं ते गवतात दिसेना आम्हाला काय, त्यामुळे ते गवत पेटवून दिलं.
हम्म हम्म मेट्रो
मेट्रोने फिरलो, विमानाने फिरलो, काशी
म्हणजे जवळपास सायकल पासून.
हा सायकली पण समजा वाना केले हो, बरं का, सायकली पण समजा वाना केले. लगेच आहे का? या कुत्र्याचा काढू भारी वाजरा गेला ह्यो. बारकी बारकी जेंडर मेंढर उभी केली.
तर आता आपण आलोय दादर. दादरला आता सिद्धिविनायक मंदिरात जाऊ. हे कोणतं आहे? परम परमपूज्य प्रमुख स्वामी महाराज श्री स्वामीनारायण मंदिर. कसं काय वाटतंय मुंबईमध्ये?
बरं वाटते, बरं वाटते.
हा, गर्दी वगैरे कशी काय?
गर्दी भरपूर आहे आता मुंबईत म्हणलं तिला काय गर्दीला काय कमी आहे का बाबा? भरपूर गर्दी आहे. फिरलं तरच कळते, नाही फिरल्यावर काय कळणार. आता मेंढर शहर सोडून मी आलो आपला बघा म्हणलं कशी काय मुंबई.
रेल्वे कशी होती ती वरून गेलेली?
आयला रेल्वेचं लईच नवीन निघलं, रेल्वेचं ना लई नवीन निघलं सिस्टीम, तर बरं वाटतंय रे हो.
हा, कशी होती?
बरं का,
नाही साध्या रेल्वेपेक्षा.
साध्या रेल्वे ती रेल्वे कशी आहे ती, तिला पळण्याची पावर तेवढी दिली आहे. आता तिचं नाव पण मेट्रो का काय, Metro Metro.
काय नाव आहे? metro. आता कुठं चाललोय आपण?
आता हे मुंबईचा गणपती बघाय, सिद्धिविनायक.
काय नाव आहे गणपतीचं? सिद्धिविनायक.
हो म्हणलं बघा आता तो गणपती तेवढा राहिलाय, यावा फिरून असं वाटलं, दर्शन घ्यावं बिचारे.
दर्शन घ्यावं.
आई बाबाची पुण्य आहे म्हणायचं बाबा, म्हणजे काय रे लईच बघण्यासारखं आहे बरं का, बघण्यासारखं आहे.
हम्म
ठीक आहे, शिवाजी महाराजांचे, तुकाराम महाराजांचे बघ.
आबा नाही आला आज?
आबा नाही ना आला, नाही का नव्हतं कोणत्यामुळे आबा नाही आला.
हा का?
हम्म तारमळ होती आबाजी.
दररोज बकऱ्याकडे कंटाळा येतो ना?
दररोज कंटाळा येईल नाही तर काय, दररोज तेच आहे ना, दररोज तेच चालू आहे. उठसूट ते उठसूट ते, एखाद दिवस तरी काहीतरी सुखा समाधाचा पाहिजे. दररोज चाललेलंच आहे, दररोज चाललेलंच आहे बाबा.
मग प्रवास कशा कशात केलाय?
परवास आता बराच बाबा फिरलो म्हणजे
नाही नाही, कोणत्या कोणत्या वाहनाने केलाय आजपर्यंत?
रेल्वेने गेला या साध्या पहिल्या आपल्या जुन्या रेल्वेने, त्या आताच्या त्या गाडीचं काय नाव घेतो, मेट्रोने फिरलो, विमानाने फिरलो.
मेट्रो. म्हणजे जवळपास सायकल पासून.
काशी हा सायकली म्हणून समजा वाना केले हो बरं का, सायकली म्हणून समजा वाना केले.
सिद्धिविनायक गणपती मुंबईचा फेमस
नाही गणपती फेमस गणपती.
सिद्धिविनायक गणपती. तर मित्रांनो, आता आपण आलोय दादर सिद्धिविनायक गणपती प्रभादेवी. तर आता आपण इथं गेटवर आलोय, पण आता सध्या क्लिनिंगचं काम चालू आहे. दररोज बारा ते बारा वीस मध्ये क्लिनिंग असते वीस मिनिटं त्यांची, आणि संध्याकाळी सहा ते सहा वीस, सहा ते सहा वीस मध्ये असते क्लिनिंग. वीस मिनिटं क्लिनिंगचा टायमिंग असतो. तर वीस मिनिटानंतर आता ओपन होईल, मग आपण दर्शन घेऊ. मग नाना,
काय नाही म्हणलं गणपती दर्शन घ्यावं.
नानांची इच्छा होती, जसं पुण्यातलं दगडूशेठचं मंदिर आहे तसं मुंबईमध्ये सिद्धिविनायक. तर मुंबई मेट्रो पण पाहिली आपण, आता सिद्धिविनायक मध्ये दर्शन घेऊ आणि नंतर निघू. मग नाना, गणपती बाप्पाकडे काय मागणी आहे आज?
काय नाही मग चांगलं म्हणलं जगणं वागावं, चांगलं वागल्यानंतर चांगलं होणारच. एवढीच आशीर्वाद आहे गणपतीला, बाकी काय नाही. एकामेकासाठी वाईट नको, चांगलं कर्म चांगलं राहणं, देव आशीर्वाद देणारच. आणि आपलं राहणं चांगलं ठेवावं, एवढाच आशीर्वाद देवाला मागतो, बाकी काय नाही.
घेतलं दर्शन, झालं दर्शन गणपती. तुका घोळ लावली.
तर मित्रांनो आत्ता दर्शन झालेलं आहे आपलं, गणपतीचं दर्शन घेतलं आत्ताच आपण. जबरदस्त गर्दी होती आज, मंडे होता तरी पण खूप गर्दी होती. मग नाना कसं दर्शन झालं?
लय व्यवस्थित झालं, तरी पण फुल गर्दी आहे देवाला. आज सोमवार आहे तरी फुल गर्दी आहे.
मग नाना
हॅलो,
जायचं माघारी?
जायचं आता मग.
आता कुठं जायचं आपल्याला?
आता कर्जत
कुठून?
दादरवरून.
दादर.
हम्म दादरवरून कर्जत आता झालं तर सेवा बिवा दर्शन बिर्शन मस्त झालं,
दर्शन झालं, जेवण पण झालं आमचं.
जेवण पण झालं.
आता मंदिराच्या बाहेरून आपण कॅब घेतली आहे, येताना पण कॅबने चाललो होतो.
आता निघालो.
तर गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे आता. मागं पण आहे थोडासा प्रपंच, देवी मेंढर आहे, समजत करायला पाहिजे, फिरलं पण पाहिजे, मागं पण लक्ष ठेवलं पाहिजे.
तेवढा आहे,
मग
फक्त फिरून नाही जमणार.
नाही नुसतंच फिरून तरी काय, समजा गोष्टी आल्या पाहिजे. पोट आहे आपलं सुद्धा, भगवंताला गेलं पाहिजे, मान्यता पण मिळली पाहिजे.
अजून कुठली इच्छा राहिली जायची?
आहे ना बरीच इच्छा आहे, पण होईल पूर्ण.
कोणती आहे मोठी
लय मोठी राहिली आता,
तरी?
अजून जायचं
कुठं,
रामाकडं
कोणत्या गावाला?
अयोध्या.
अयोध्या जायचंय.
हम्म
नेक्स्ट ट्रिप नानांची अयोध्या राहील,
हम्म जायचे.
ट्राय करू आपण अयोध्या.
हा टाइम भेटेल तसं जाऊ, पण जाऊ. इच्छा आहे पूर्ण होईल.
त्यासाठीच गणपती बाप्पाकडे आलो होतो आज ना.
त्यामुळे गणपती बाप्पा आलो, दर्शन त्यांचं घेतलं. हो
हा.
काय नाही आता गेलतो मुंबईला,
फिरून तर झालं सगळं आता.
सर्व झालं आता गणपतीच्या पाया बिया पडून आलो. आता कर्जत उतरलो, काय चालू देवळवाडीला वाडा आहे.
हा, ही वाट तुमची जुनी,
तिथे ह्या रेल्वेची वाट म्हणजे जुनी आमची होती.
पुढं वाडा बसले कधी पण.
कधी पण येऊ सहा सात वाजू आठ वाजू, पण ह्या रस्त्याने आपलं जाणं.
देवळवाडी चालत चालत रेल्वेने जायचं.
जसं मला पहिलं आठवतंय, जेव्हा मी बारीक होतो बकऱ्याकडे जेव्हा यायचो त्यावेळेस तेव्हा इकडे रेल्वेचे काम नाही, लाईन वगैरे काहीच नव्हतं.
काही नव्हतं, एवढंच रोड होता. त्यानंतर ते पनवेल रोड झाला सुरू, अरे एवढाच रोड होता,
पलीकडचं त्या पनवेल रोडचं काम चालू होतं, काम चालू होतं.
ते पनवेल झाला. त्याच्यावर लय दिवसांनी रेल्वे म्हणजे अशी चालू झाली. आणि आता हे मैदान मोठं गेलं पण दहा पंचवीस एकर आता अख्खा एकरच गेली.
त्याच्यामध्ये काय आणलंय?
अरे मग कांदा आणले ते कांदा
कांदा आणलं का?
कांदा म्हणतोय, कांदा नव्हतं ना तर रानात काय रानात तरी कांदा भेटत का? मेथीच्या दोन भाजीच्या आणल्या गड्ड्या आणि पोरला वडापाव आणलं.
आबाला काय, आबा आला नाही सकाळी, तब्येत खराब असते होती, काय होतं त्यांना?
आबा नाही आला, मेंढरा कोण नव्हतं त्याच्यामुळं त्याला म्हणलं तू राहता बाबा, मग त्याला ठेवला मेंढरा.
हा का? हा हा,
आबाला बकऱ्याकडे ठेवला. मग बकऱ्याकडे पण माणूस लागते,
बरोबर.
बकऱ्याकडे पण लागते माणूस. रानातलं रेल्वे आली, सडक आली, त्यांना पाणी पाहिजे, बकऱ्यांना चारा खायला पण पाहिजे ना. आणि पुढच्या वेळेस आता दिवस कसा आला त्या म्हणजे शिमगा आला ना फार, त्याच्यामुळं खाया कसं पडलं, हिरवा चारा कमी पडला त्यांना.
आता तर पुढच्या वेळेस.
जो हिरवा चारा आहे ना तो कमी पडला. आता दोन महिने असंच झालं ना आम्हाला, म्हणजे वाळल्या चाऱ्यावर जेव्हा पाऊस पडल तेव्हा त्या बकऱ्यांना हिरवा चारा होणार. आता पाण्याचं पण जरा कमी कमी, तर काही ठिकाणी पाणी आहे, काही ठिकाणी पाणी नाही.
आज बकऱ्याकडे कोण कोण होतं?
आज हाय लक्ष्मण केलाय उभा
हा
आणि आबा आहे आणि नामदेव एक आहे.
हा.
असे दो दोन तीन जण बकऱ्या उभी केल्या तर म्हणजे इकडे आलो फिरून देवाला, म्हणजे देव पण करा असं चाललंय. काय करणार
मागच्या वेळेस तात्यांना लावलं होतं देवाला माहिती मला.
त्यांना तेव्हा माहीत म्हणून तात्याला लावला होता, तेव्हा आम्ही बकऱ्याकडे होतो.
हा.
माहीत पण ते करून आलो त्यांनी आम्हाला खाया बियाला आणलं. भूत बोलतो
मुंबई
अरे मुंबईवर नव्हे, आता मी आता चालू या मुंबई पुढं
लगेच आली माग.
लगे आली मागं पडत.
हे पा,
पहिले कसं नाही
हे आली नवीन वंदे भारत एक्सप्रेस.
हा
वंदे भारत.
असं होतं जो माणूस मेळ बेसुरी आवाज बंद ना
पहिले अशी नव्हत्या. हम्म पहिले अशी नव्हती ना ना.
आवाज खाली जरा आता ही नवीन गाडी निघली, नवीन.
नवीन आली ना
आता ही गाडी नव्हती, ह्या ह्या रोडला ना ही गाडी नव्हती, ही नवीन निघली. काय आता हिचं नाव असेल काही सांगता येणार नाही, नवीन.
ही डायरेक्ट मुंबई मुंबई सोलापूर आहे.
मुंबई कोल्हापूर सोलापूर काय मुंबई सोलापूर का कोल्हापूर, पण ही नवीन, ही पहिली नव्हती बरं का.
सोलापूर.
ही गाडी पहिली नव्हती. अशी आमच्या काळात भरायला नव्हती, आता नवीन निघली.
हे आता सकाळी ब डालले बंद केलेली कोकरी आहे तिथं जा वाघरं टाकलेली. हे आता
काही सकाळ जरा बंद केली, आता मिळवली. त्यांच्या आया आल्या ना, आता आया आल्या
दुधासाठी कसे चालले त्यांच्यावर.
दुधासाठी सारखं चालू आहे ना पियासाठी. काय आया आला लागली पियाला बाबा, शेड लांबून पळत आले. ह्याची आई नाही आली, हिचं मिळून दिला तिचं आहे ते बाहेर का हिला कुठं पण तिला पिवली
कोणतरी पेटवून दिलं बा गवत.
हे पेटून दिलं गावात ना. वाशाड होतं, वाशाड म्हणजे काय झालं, शेतीला આવી ना तर रात्री वाय जरा चोर आलं होतं,
हम्म हम्म
त्या एक दीडला रात्रीच चोर आलेलं. काय सांगायचं ते गवतात दिसेना आम्हाला काय, त्यामुळे ते गवत पेटवून दिलं.
हम्म हम्म कोणी पेटवले ते?
पेटवलं या मालकाने, आपण कशाला पेटू. मालकाला म्हणलं इथं रात्री चोर आलतो बाबा, बकऱ्या पण येतात ना चोर.
हा.
या करता नाही याचं पळवून काय नाही याचं असं पळवून न्यायचं आणि खायचं कापून तिकडं. त्याला वाटतं मग धनगराला फसवलं आपण. अंग असं आहे आणि काय आहे, मग रातभर बॅटरी दाबीत बसायला लागते या. असं आहे, अवघड आहे बाबा, काय करतो.
याची आई कुठे आहे?
ह्याची आई अजून आली नाही बरं का, ह्याची आई नाही आली. ह्याची आई आता येईल आता मागणं. ते काय हे पेटवलं गावात वशाडा का वशी हा की बा शेतीच आहे, पण काय झाली लावी ना तर कोणी शेती वशाड पडली, त्यात गवत वाढायला लागलं.
बाय मला वाघर देतो, झाली का वाघर? वाघर देतो मी, दे.